आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सत्ताधारी पक्षांमधील कलंकित, भ्रष्टाचारी आणि असंवेदनशील मंत्री तसेच आमदार यांना ताबडतोब बडतर्फ करायला हवा, अशी मागणी आम्ही राज्यपालांकडे केली असल्याचं विधान विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली आहे. ठाकरे गटाच्या नेत्यांनी आज राज्यपालांची भेट घेऊन या मागणींचं निवेदन दिलंय. सरकार त्यांच्या नेत्यांना पाठीशी घालत असून राज्यपाल कारवाई करतील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. त्यांच्याकडूनही न्याय मिळाला नाही तर आम्ही जनतेच्या दरबारात जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. यासंबंधी विरोधी पक्षनेता अंबादास दानवे यांनी सांगितलंय की राज्यपाल महोदयांची आमच्या शिष्टमंडळानं भेट घेतली आहे. राज्यातील मंत्र्यांचे भ्रष्टाचारी वर्तन आहे, तसेच विधानसभेतील आमदारांचं देखील वर्तन कलंकित करणारं आहे, असा आरोप दानवे यांनी केलाय. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकरी यांच्याविषयी गैरउद्गार काढलेत. हेच मंत्री लोकशाहीच्या मंदिरामध्ये रमी खेळताना आढळले असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. दुसरीकडे राज्याच्या गृह राज्यमंत्री योगेश कदम यांच्या आई नावे असलेल्या बारमध्ये 22 बारबाला पकडल्या गेल्या. राज्याचे गृह राज्यमंत्रीच अनैतिक डान्स बार चालवत आहेत. त्यांचा प्रकार त्यांचेच पोलीस पकडतात, तरी देखील राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री झोपलेले आहेत का, असा सवाल दानवे यांनी उपस्थित केलाय. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.